मी इथं हा प्रिन्स कटचा ब्लाऊज शिवतीये, माझा स्वतःचाच आहे. याचा बॅकचा पार्ट देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी काल सांगितलं होतं की आपण हुकलुकच्या पट्ट्या ज्या सांगतो, म्हणजे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी की हुकलुकच्या पट्ट्या कशा घ्यायच्या, किती रुंदीच्या घ्यायच्या काय, आणि बसवताना परफेक्ट येतील अशाच कशा बसवायच्या प्रत्येक कस्टमरसाठी. तर तेच मी तुम्हाला इथं सांगते. ही पट्टी जी आहे तर ती इथं सव्वा तीनची घेतलेली आहे, अंदाजे कटिंग केलेली आहे. तुम्ही साडेतीन ते तीन या दरम्यान ठेवू शकता. आणि ती अशी सिंगल घेतलेली आहे. तुम्ही जर अशी डबल घेतली, अशी करून जर तुम्ही लावणार असाल फक्त अस्तरची, तर त्यावेळेस तुम्हाला ही थोडी जास्त घ्यावं लागणार आहे. हे अशी एक सिंगल पट्टी काढून घेतली आहे. त्यानंतर ही एक मेन फॅब्रिक जे आहे ना तर त्याची देखील काढून घेतली आहे. असं केल्याने ब्लाऊजला लुक पण एक छान येतो आणि पट्टी दिसायला लूज पडत नाही. हुक वगैरे लावल्यानंतर नुसत्या अस्तरची जर पट्टी लावली तर ती लूज पडते. ही जी आहे ही लुक हुकासाठी पट्टी घेतली आहे, ही लुकासाठी घेतली आहे. तर हुकासाठी साधारणतः इथं अडीच इंच घेऊ शकता तुम्ही, अडीच ते तीन इंच ह्या दरम्यान ठेवायची आहे. म्हणजे कधी कधी कोणी जास्त घेतं कोणी कमी घेतं, तर असं काही नाही. हाईटला तुमचं जेवढं याचं हे आहे ना, म्हणजे हाईट जेवढी आहे ह्या ही अशी, यापेक्षा साधारणतः अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं असतं आपल्याला. तर इथं माझं एकदम नॉर्मल थोडंसं येतं आहे फेस टू फेस, पण चालेल आपल्याला, म्हणजे ज्याची जशी प्रॅक्टिस असते तो तसा करतो. त्यानंतर इथं पाहता ह्या पूर्ण एक साईड जी आहे ना हिला लुकची पट्टी, तिला आपण इथं स्टिच करून घेतो. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ही साईड देखील स्टिच करू शकता. आता पहा हा पार्ट आपण असा ठेवला आहे, हा दोन्ही. तर आता आपल्याला हे काय करायचं आहे, ज्यावेळेस लुकची पट्टी असते त्यावेळेस ती वरच्या भागाला येते, वरच्या साईडला येते. तर त्यावेळेस काय करायचं, आपल्याला फक्त हा पार्ट घ्यायचा आहे. म्हणजे लुकची पट्टी ठेवताना काय करायचं आहे, गळ्याचा जो वरचा भाग आहे ना तर लुकची पट्टी ही आतल्या साईडला ठेवायची आहे, अस्तरच्या बाजूकून, उलट्या बाजूकून, म्हणजे ती फोल्ड केल्यानंतर वरच्या साईडला जाईल आणि बरोबर आपल्याला गळ्याच्या वरच्या बाजूने ठेवायची आहे. हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ठेवताना गळ्याच्या वरच्या साईडला ठेवायची आहे ही पट्टी, आस्त बरोबर अशी हे करून, म्हणजे अस्तरचं कापड वरती आलं पाहिजे, मेन फॅब्रिक आत गेलं पाहिजे आणि उलट्या साईडला ठेवलेली आहे. इथं पहा आपण गळा पलटी केलेला आहे, त्यामुळे इथं सध्या तुम्ही असंच फोल्ड करू शकता किंवा नंतर केलं तरीही चालेल, तर आपण नंतर करूया. त्यानंतर ॲज it is आहे असंच इथं आपण आता हे करून घ्यायचं, शिलाई देऊन घेतली आहे. त्यानंतर परत इथे ही दुसरी शिलाई देते, तर दुसरी शिलाई देताना हे असं आपण दुमडून घेऊया. दुसरी शिलाई देताना हे कापड जे आहे हे बरोबर ह्या साईडला ठेवलेलं आहे, म्हणजे एकदम परफेक्ट असं ते दाब बसतो त्याला. तर आता हे पहा, याला एकदम असा परफेक्ट असा दाब बसलेला आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस हुक लावू त्यावेळेस हे कापड असं मध्ये येणार नाही, इकडं तिकडं गुंतणार नाही. आणि ही पट्टी जी आहे ना तर ती बरोबर तुम्हाला जिथं आपण टीप मारलेली आहे ना त्या टीपवर ही अशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि फोल्ड करून याला तुम्हाला इथं एक पाच नंबरची टीप देऊन घ्यायची आहे.
पाच नंबरची टिप दिल्याने काय होतं, हुक व्यवस्थित पाच नंबरच्या टिपमधून आत जातं आणि फिनिशिंग देखील खूप छान येते. तर इथं पहा, आपण इथे एक टिप देऊन घेतली पाच नंबरची. त्यानंतर परत इथे एक टिप देऊन घ्यायची. थोडंसं अंतर सोडून, साधारणतः अर्धा इंच अंतर सोडून एक अजून एक टिप देऊन घ्यायची. परत इथं देखील एक टिप देऊन घ्यायची आणि इथं देखील हे लॉक करून घ्यायचे. तर पहा, बरोबर आपली ही पट्टी इथं अटॅच झाली. पहा किती फिनिशिंगमध्ये आली आहे. आता हुकची पट्टी देखील आपल्याला सेम अशीच अटॅच करायची. तर हुकच्या पट्टीला देखील जे कापड घेतलं होतं आपण ते असं डबल फोल्ड केलंय मी आता, हे पहा. आणि हुकची पट्टी ठेवताना काय करायचंय, मेन फॅब्रिक वरच्या साईडला पाहिजे, कारण आपल्याला हुकची पट्टी आतल्या बाजूला फोल्ड करायची आणि हुकची पट्टी ही अशी इथं ठेवून घ्यायची. हे पहा, बरोबर अर्धा इंच इथं वरती ठेवलंय. त्यानंतर मी इथं सरळ लाईन मारते आता, सॉरी सरळ शिलाई घेऊ शिलाई देऊन घेतेय. ही अशी शिलाई देऊन झाली. त्यानंतर आता हे जे आहे ना हे कापड, तर हे इकडं फोल्ड करायचे, म्हणजे ह्या दोन्हीवर परत आपण आधी जसं दाब दिला होता ना तसंच दाब द्यायचा आहे आणि ही हे जे कापड आहे हे असं आत ठेवून द्यायचंय. तर हे पहा, इथं दाब देऊन झालाय आपला. हे उलट करून घ्यायचं आणि त्यानंतर हे असं इथं बरोबर करायचं आणि इथं देखील एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर हे पहा, अगदी परफेक्ट अशा आपल्या हुकलुकच्या पट्ट्या. आणि त्यानंतर इथं देखील शिलाई देऊ शकता, ही तुमच्या मर्जीने आहे द्यायची की नाही द्यायची, पण ज्यावेळेस शिलाई देता त्यावेळेस एकदम छान असं दिसतं, स्ट्रेट दिसतं. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. आणि पहा तुम्ही, म्हणजे हे जे माप आहे मी जे तुम्हाला सांगितले आता, हे प्रत्येक कस्टमरसाठी लागू होतं. उगं क्वचित असं एखादं कस्टमर येतं, शंभरातून एखादं, ज्याच्या की हुकलुकच्या पट्ट्या उलट्या साईडला असतात. अन्यथा तुम्ही जर असं हे लावलं ना तर हे हुकची पट्टी बरोबर उजव्या साईडला येते आणि लुकची पट्टी बरोबर डाव्या साईडला येते. प्रत्येक कस्टमरचं हे असंच असतं, हुकची पट्टी ही उजव्या साईडला असते आणि लुकची पट्टी ही डाव्या साईडला असते. म्हणजे प्रत्येक बायकांना हुक लावायला इझी पडतं. आणि तुम्ही जर अशाच काही छोट्या छोट्या टेक्निक्स जर शिलाई कामात वापरल्या ना तर ब्लाऊज एकदम पटापट शिवून होतात आणि परफेक्ट असे शिवून होतात. तुम्हाला इथं मी दाखवते किती परफेक्ट असं हे जे आहे ना तर हे लागलं गेले. पहा तुम्ही, एकदम फिनिशिंग सोबत काम झालेलं आहे आपलं, कुठंच काहीच हे नाही आहे. तुम्हाला इथं दिसत पण असेल. चला बाय.